राष्ट्रवादी शरद पवार यांचा महाराष्ट्रात सभांचा धडाका सुरू आहे. शरद पवार यांच्या महाराष्ट्रात एकूण 50 सभा होत आहेत. 18 एप्रिल ते 11 मे पर्यंत सभांचे कार्यक्रम जाहीर करण्यात आले. साताऱ्यात एकूण 5 सभा, माढ्यात 6, रावेरमध्ये 5 सभा, बीडमध्ये 3 सभा, नगरमध्ये 5 सभा पार पडणार आहेत. राष्ट्रवादी शरद पवार यांच्या महाराष्ट्रात सभांचा धडाका. शरद पवारांच्या महाराष्ट्रात एकूण 50 सभा होणार आहेत. त्यामुळे हा सभांचा धडाका सध्या पाहायला मिळतोय. शरद पवारांकडून सभांचा हा मोठा धडाका लावण्यात येणार आहे. राष्ट्रवादी शरद पवार यांच्या महाराष्ट्रात सभांचा धडाका पाहायला मिळेल. शरद पवार यांच्या महाराष्ट्रात एकूण 50 सभा होतील. 18 एप्रिल ते 11 मे पर्यंत सभांचे कार्यक्रम जाहीर करण्यात आलेत. त्यातील साताऱ्यात एकूण 5, माढ्यात 6 सभा, रावेरमध्ये 5, बीडमध्ये 3, अहमदनगरमध्ये 5 सभा घेण्यात येणार आहेत. अधिक माहिती जाणून घेणार आहोत आमचे प्रतिनिधी विशाल सावने सध्या आपल्या संपर्कात आहेत. विशाल, सभांचा धडाका पवारांच्या असणार आहे, कुठे कुठे सभा होतील आणि किती सभा असणार आहेत?
खरं पाहिलं तर शरद पवार यांच्या सभा ज्या आहेत त्या जवळपास 50 पेक्षा जास्त सभा घेणार असल्याची माहिती जी आहे ती आता आपल्याला मिळत आहे. आणि शरद पवार यांच्या सभा ज्या आहेत त्या जवळपास 18 तारखेपासून ते 11 मे पर्यंत सभांचा जो सलग धडाका जो आहे तो लागल्याचा आपल्याला पाहायला मिळतंय. यामध्ये विशेष करून बीड असेल, माढा असेल, ज्याची चर्चा जोरदार रंगली होती माढा लोकसभा मतदारसंघाची, तिथे देखील सर्वाधिक सभा ज्या आहेत त्या घेतल्या जाणार आहेत. त्याचबरोबर सातारा लोकसभा मतदारसंघ आहे तिथे देखील सभा ज्या आहे, सभांचा धडाका जो आहे तो आपल्याला पाहायला मिळतोय. इतकंच नव्हे तर अहमदनगर जिल्ह्यामध्ये देखील शरद पवार यांच्या सभा ज्या आहेत त्या आपल्याला एकूण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा झंझावाती जो दौरा आहे पुढच्या काळात आपल्याला पाहायला मिळणार आहे.
नक्कीच, धन्यवाद विशाल आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. त्यामुळे 50 पेक्षा जास्त सभा शरद पवार यांच्या महाराष्ट्रात होणार आहेत. सर्वाधिक सभा या माढा लोकसभा मतदारसंघात पाहायला मिळतील.